नमस्कार. आता सायली ही इथे अर्जुन आणि प्रियाचं लग्न थांबवायला शेवटी मांडवात आलेलीच असते. ती बँडवाली बनून तिथे आलेली असते आणि आता सायलीला बघून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. मात्र प्रियाचं रक्त खवळतं. अर्जुन प्रियाला मंगळसूत्र घालणारच असतो, तेवढ्यात सायली तिथे येते. आता प्रिया चवताळून उठते आणि सायलीला म्हणते, तू कशाला आलीस इथे? माझं लग्न थांबवायला, माझं लग्न मोडायला आली आहेस ना? आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, नाहीतर मी काय करेन ना ते बघ. तेव्हा सायली म्हणते, शांत हो प्रिया, अगं तू माझ्या नवऱ्यासोबत लग्न करतेस आणि मी शांत कसं बसणार? अगं हा माझा नवरा आहे, माझं त्याच्यावर खूप मनापासून प्रेम आहे आणि मीच माझ्या नवऱ्याशी लग्न करणार आहे. तुझा काहीही संबंध नाही, मी तुझं आणि त्यांचं लग्न होऊच देणार नाही. तेव्हा प्रिया म्हणते, तो आता माझा होणारा नवरा आहे, त्यामुळे तू तुझा नवरा म्हणून मिरवू नकोस. तुमचा डिवोर्स झाला आहे आणि तुमचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, आता ते संपलं आहे, डिवोर्स देखील झाला आहे, त्यामुळे तुझा आणि अर्जुनचा आता काहीही संबंध नाही आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात, ही मुलगी इथे आलीच कशी? तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच माझं अर्जुन सरांवर खूप मनापासून प्रेम आहे. आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं तेव्हा खूप वेगळी परिस्थिती होती आणि आता वेगळी परिस्थिती आहे. आता माझं अर्जुन सरांवर खूप खूप मनापासून प्रेम आहे. आम्ही दोघंही एकमेकांवर खूप प्रेम करतो, त्यामुळे आता आम्ही दोघं एकमेकांपासून वेगळे नाही होऊ शकत. आता आम्ही सात जन्म एकत्र राहण्याची वचनं घेतली आहेत. आमचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे देवा ब्राह्मणांच्या साक्षीने. तेव्हा जरी आमचं एकमेकांवर प्रेम नसलं तरी आता आमचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यामुळे हे लग्न मीच माझ्या नवऱ्यासोबत करणार आहे, मला कोणीही अडवू शकत नाही. आता मात्र प्रियाला सायलीचा खूपच राग येतो. प्रिया धावत जाते आणि चाकू घेऊन येते. चाकू घेऊन येते आणि प्रियाच्या हातात चाकू बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता सर्वजण प्रियाला अडवायला जातात, पण शेवटी प्रिया ही सायलीच्या पोटात चाकू खुपसते. आता मात्र अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुन पुढे येतो आणि प्रियाच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, काय केलंस तू हे? माझ्या सायलीला मारलंस, माझ्या सायलीला मारण्याचा प्रयत्न केलास, लाज नाही वाटत? चैतन्य लगेच ॲम्ब्युलन्स बोलव. चैतन्य लगेच ॲम्ब्युलन्स बोलवतो आणि सायलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. इथे मांडवात लग्न होण्याच्या ऐवजी इथे प्रिया ही खून करण्याचा प्रयत्न करते. सनई चौघडे वाजायचे सोडून इथे भर मांडवात रडारड चालू असते. प्रतिमाला सुद्धा खूपच वाईट वाटतं. प्रतिमा तर हंबरडा फोडून रडत असते, कारण सायलीबद्दल तिला खूपच सहानुभूती असते.
आता कोणालाच काहीच समजत नसतं, सर्वजण धक्क्याने हादरून जातात. त्यानंतर इकडे अर्जुन आणि चैतन्य सायलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले असतात आणि डॉक्टर तिच्यावर उपचार करत असतात. अर्जुन खूपच रडत असतो, चैतन्य त्याला सावरत असतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन चल आपण देवाचा धावा करूया, सायली वहिनीला काहीच होणार नाही. मग चैतन्य आणि अर्जुन देवाचा धावा करत असतात. तर इकडे सर्वजण प्रियाला खूप काही बोलत असतात. रविराज तर म्हणतो, मला वाटलंच नाही प्रिया कधी या थराला जाईल, पण ही ना माझी तन्वी असूच शकत नाही. तन्वी जर असती ना तर तन्वीने माझ्या एवढं मोठं पाऊल उचललंच नसतं. माझी तन्वी कधी कुणाचा खून नाही करू शकत. मला शंका येते आता नक्की ही माझी तन्वी आहे की नाही. प्रतिमा सुद्धा तेच म्हणते, मला सायलीबद्दल सहानुभूती वाटते, सायलीचं काय झालं असेल, मी सायलीला हॉस्पिटलमध्ये बघायला जाते. तेव्हा लगेच तन्वी खेकसून प्रतिमावर ओरडते आणि म्हणते, काही गरज नाही आहे तिला हॉस्पिटलमध्ये बघायला जायची, ती मरणारच आहे, ती मेलीच पाहिजे तरच माझं आणि अर्जुनचं लग्न होईल. आता प्रतिमा प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, लाज नाही वाटत का गं तुला असं बोलायला, कशी मुलगी असशील तू. तर इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बाहेर येतात. चैतन्य आणि अर्जुन जाऊन धावत डॉक्टरांना विचारतात, सायली कशी आहे डॉक्टर आता? तेव्हा डॉक्टर म्हणतात, आता आउट ऑफ डेंजर आहेत त्या, पण त्यांना जास्त बोलायला लावू नका कारण जखम ही खोलवर झाली आहे. तेव्हा चैतन्य आणि अर्जुन म्हणतात ठीक आहे, आणि ते देवाचे आभार मानतात आणि सायलीला भेटायला रूममध्ये जातात. आता अर्जुन म्हणतो सायलीला, काय झालं हे मिसेस सायली? सायली म्हणते, मला काही होणार नाही, मी तुमचा असा पिच्छा सोडणारच नाहीये, मी तुम्हाला सोडून कधी जाणारच नाही. अर्जुन म्हणतो, आणि मी तुम्हाला जाऊच देणार नाही. आता शेवटी सायली ही शुद्धीवर आलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.